विठ्ठलापूर साखळे सुमार देडशे वर्सां झाली शिगम्या कडेन उसळ करपाची परंपरा आसा या उत्सवाक उसळ उत्सव असे म्हणतात श्री पांडुरंग देवस्थाना कडल्या ब्रह्मदेव देवळा दर उसळ उत्सव मनयतात दर वर्षा हो उमेदीन उत्सव या उत्सवान भाग घेतात उसळ खावपाक तर खूप भाविक येतात सुमार दडशे वर्सां झाली ही परंपरा चालू आसा धा दीस हो उत्सव चलता दर दिसाक सत्तर किलो चण्याची उसळ करून भाविकांक वाडटात या धा दिसांची उसळ करपाक होळयेचे लाकूड वापरतात आणि त्याचबरोबर आणिकूय लाकडा वापरप जाता शिगम्याच्या जा दुसऱ्या दिसा सावन उसळ उत्सवाक सुरुवात जाता सुमार ऐशी नाल्ल या उसळीक लागता गावच्यो बायलो हे नाल्ल कातप पांडुरंग देवस्थाना सामकारूच करतात निमण्या दिसा म्हणजेच दशमीच्या दिसा गाराणे घालून या उत्सवाची सांगाता जाता देडशे वर्षाचं परंपरा असा तर हांव जे पळयतालो खंय ना त्यांना चाळीस किलोची उसळी करताले त्यांना जवळजवळ पाचशे लोक असता जवळजवळ पाचशे लोक आणि आता मग पासष्ट वर्ष झाल्या आणि दहा वर्षां पहिले त्यातून हा हे करता पण तर हजेर हा आता सत्तर किलोची उसळी करता आणि तो हजारोभर लोकांची उसळ असं ओके कथा किती तर पहिली हांगा चोरी जाताली आमचे ब्राह्मणचे न्ल काढून हाडप आडसरं काढून हाडप केळी चोरून हाडपाची सग पित्रेंची बाकी ब्राह्मणाचे वीर कुळागर असतात त्यांचे पणस किती ते हा चांचून खाऊ लागले सगळ्याच्यो तक्रारी झाल्या मागीर आम्ही खाशगेर गेले म्हणजे प्रतापसिंग राणीच्या घराकडे तेना ते सरकार सरकारान वचून आम्ही प्रत्येकान हो विषय मांडलो मांडल्या उपरांत त्यांच्यानी किती सांगले की तुमकां जर चनच खावचें असा तर ती वस्तू शिजोवन खावची आता शिजयत कितें शिजय केळी बिळी शिजव हे दिसना पण तेच्या परस पैसे काढा प्रत्येकाची चोरी करतात ते प्रत्येकान वर्गणी दिवची ब्राह्मणांनी नाल देवचे आणि तिथून कितीतरी धान्य घालते पण किती धान्य घालतले हे मागे वाटण घालूया आणि वाटण घालून दहा जणांचे तुम्ही चोरतात म्हणून दहा जणांची पहिली उसळी हांगा जाऊची ह्या नियमान दहा जणांची पहिली जाता एक सातशे ते आठशे लोक येतात दर उसळीची

ती झाला प्रसाद झाला उशीर झाल्या उपरात ब्रह्मक नैवेद्य दाखवत दोणे भरतात साडेदा अकरापर्यंत वाटतात सगळ्या लोकांक ब्युरो रिपोर्ट गोमंतक टी व्ही